शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जी आत्ता तेवीस नोव्हेंबर रोजी झालेली MAHA TET exam, तिच्यामधील पेपर क्रमांक एक आणि त्या पेपर क्रमांक एक मधील एकसष्ट ते नव्वद प्रश्न असलेले म्हणजेच बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाचं या ठिकाणी आपण स्पष्टीकरण घेणार आहोत. जाऊयात पुढे मग आणि सुरुवात करूयात आपल्या या आजच्या विषयाला. पण मित्रांनो, जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला देखील या ठिकाणी विसरू नका. जाऊयात मग पुढे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतोय बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यांचं स्पष्टीकरण. तर बघूयात मग पेपर क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक एकसष्ट आहे या ठिकाणी. लहान मोठा, आखूड लांब, जवळ दूर, काल आज इत्यादी संबोध स्पष्ट होऊन वस्तू प्रत्यक्ष पाहून वर्गीकरण करणे, क्रम लावणे, मांडणी करणे, चित्र काढणे, रचना करणे इत्यादी बाबी Jean Piaget यांनी मांडलेल्या खालीलपैकी कोणत्या विकासामधून घडून विकासामध्ये घडून येते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे मूर्त क्रियाकाल अवस्था. आता या ठिकाणी जर आपण पाहायचं जर झालं तर Jean Piaget हे यांच्या मते वयाच्या सात ते अकरा वर्षापर्यंत किंवा यांच्या दरम्यान मुले काय करत असतात, मूर्त क्रियाकाल अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात. या वयातच मुलांना क्लासिफिकेशन म्हणजे वर्गीकरण असेल किंवा क्रमवारी असेल हे आणि हे पाहून किंवा हे वस्तू पाहून ते तर्क लावण्याचा या ठिकाणी कौशल्य प्राप्त करत असतात. म्हणजे लहान मोठा, जवळ दूर, लांब आखूड हे अशा पद्धतीचे जे काही संबोध आहेत हे जरी आपल्याला वाटत असले की हे आधीच्या म्हणजे अवस्थेत असले तरी त्याचा तार्किक वापर आणि वर्गीकरण मित्रांनो या मूर्त क्रियाकाल अवस्थेमध्ये होताना पाहायला मिळतो. म्हणून याचं करेक्ट आणि योग्य उत्तर आहे मूर्त क्रियाकाल अवस्था. प्रश्न क्रमांक नेक्स्ट आहे बासष्टवा. बघूयात, एका वर्तुळाची त्रिज्या सात सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? हा प्रश्न कोणत्या उद्दिष्टांशी निगडीत आहे? आकलन, ज्ञान, उपयोजन, कौशल्य आणि थोडक्यात आकलन, ज्ञान, उपयोजन आणि कौशल्य. तर यांच्यापैकी जर आपण आता पाहिलं तर याचं उत्तर आहे योग्य मित्रांनो ते म्हणजे उपयोजन. आता या ठिकाणी विद्यार्थ्याला केवळ सूत्र आठवायचं नसतं तर त्या सूत्राचा वापर करून त्याला नवीन उदाहरणात ते थोडक्यात आपल्याला उत्तर काढायचं असतं आणि मग मिळालेला जो ज्ञान आहे त्या ज्ञानाचा प्रत्यक्ष वापर करणं यालाच आपण या ठिकाणी उपयोजन असं म्हणत असतो. आणि म्हणून मग या ठिकाणी या पर या प्रश्नाचं उत्तर आहे उपयोजन. जाऊयात पुढे नंबर त्रेसष्ट. डोळ्यांनी ग्रहण केलेल्या दृक संवेदनाचे ग्र ग्रहण करून त्यावर प्रक्रिया करणे, प्रतिमांचा अर्थ लावण्याचे काम मेंदूतील कोणत्या भागातील केंद्रामार्फत केले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पार्श्वमस्तिक भाग. आता पार्श्वमस्तिक भाग जर याला आपण पाहिलं तर याला आपण ऑक्सिपिटल लोब असं आपल्या मेंदूतील तो भाग आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे मेंदूचा जो हा भाग आहे हा दृष्टी आणि दृश्य संवेदनाशी काय असतो, संबंधित असतो. आणि म्हणून मग म्हणजे जे काही व्हिज्युअल ज्या प्रोसेसिंग असतात आपल्या ब्रेनमधल्या त्या याच्यामध्ये पाहायला मिळतात. म्हणून मग डोळ्यांनी ग्रहण केलेल्या याच्यावरून आपल्या लक्षात येतं की याचं उत्तर पार्श्वमस्तिक भाग या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढे जाऊयात. शिक्षकाने विद्यार्थ्यांना नवीन ज्ञान देण्यापूर्वी त्यांचे पूर्वज्ञान पक्के केलेले असले पाहिजे असे मत डॅश डॅश यांनी मांडले. आता या ठिकाणी याचं योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळेल ते म्हणजे ब्रुनर. आता ब्रुनरने काय केलेलं आहे म्हणजे हे आपण जर वाटलं तर आपण जर आपल्याला माहिती आहे हर्बार्टची जी पंचपदी आहे किंवा असुबेल यांच्या उपमत उपपत्तीमध्ये हे जनरली आपल्याला पाहायला मिळेल, परंतु दिलेल्या पर्यायामध्ये ते नाहीत आणि म्हणून मग ते नसल्यामुळे आपल्याला जेरम ब्रुनर हे योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. कारण त्यांनी जे काही समजा आपल्याला सांगता येतं स्पायरल जो काही करिक्युलम आहे तो ब्रुनर यांनी मांडलेला आहे. म्हणजेच स्पायरल अभ्यासक्रम आपण त्याला म्हणूयात, ज्यात नवीन ज्ञान हे जुन्या ज्ञानावरती काय झालेलं असतं, आधारित असतं. आणि म्हणून मग या ठिकाणी आपल्याला हे योग्य उत्तर सांगता येईल ते म्हणजे ब्रुनर. बघा त्यानंतर आहे पुढे क्रमन्वित अध्ययन पद्धतीमध्ये एक एक विधान किंवा प्रश्न व त्याचे उत्तर याला तांत्रिक भाषेत किंवा तांत्रिक परिभाषेत चौकट म्हणतात. नवा भाग शिकवण्यासाठी विषय प्रतिपादनाची तयारी म्हणजे डॅश डॅश चौकटी होय. आता या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पूर्वज्ञान. आपण जर पाहिलं तर नवीन माहिती देण्या अगोदर बघा आपण काय करताय म्हणजे विद्यार्थ्याची तयारी किंवा विषयाची जी ओळख आहे ही करून देण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ज्या चौकटी आहेत त्यांना आपण थोडक्यात प्रस्तावना असं म्हणत असतो. आणि प्रस्तावना म्हणजेच एक प्रकारची पूर्वज्ञान असतं. बाकीचे पर्याय या ठिकाणी बसत नाहीत. योग्य उत्तर आहे पूर्वज्ञान. बघा त्यानंतर सहासष्टवा प्रश्न आहे, संवेदनाला अर्थ लावला की त्यांचे किंवा त्याचे रूपांतर खालीलपैकी कोणत्या घटकात होत असते तर किंवा होते? तर याचं योग्य उत्तर आहे अवबोध. आता अवबोध म्हणजे काय असतं तर याला परसेप्शन असं इंग्रजीत म्हणत असतात. संवेदना अधिक अर्थ म्हणजेच काय असतो, अवबोध असतं. हे त्याचं सूत्र आपल्याला सांगता येईल. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची केवळ जाणीव करून घेतो ती जी असते थोडक्यात ती संवेदना असते. आणि जेव्हा त्या जाणीवेला अर्थ प्राप्त होत असतो मित्रांनो, तर तो अर्थ म्हणजेच अवबोध असतो, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर आहे पुढे डॅनियल गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे प्रमुख दोन घटक मांडले आहेत. त्यातील व्यक्तिगत क्षमता या घटकामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश नाही? याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे तदनुभूती. बघा, तदनुभूती हे आपल्याला सांगता येईल, कारण गोलमन यांच्या मते ही जी आपण तदनुभूती आहे म्हणजे याला आपण इंग्रजीत आपण एम्पॅथी म्हणत असतो. तर ही जी एम्पॅथी आहे, आता यामध्ये हा सामाजिक क्षमता म्हणजे थोडक्यात आपल्याला सोशल कॉम्पिटन्स या घटकाचा हा भाग आपल्याला पाहायला मिळतो. आणि या यात व्यक्ती व्यक्तिगत याचा क्ष म्हणजे क्षमतेचा या ठिकाणी समावेश होत नाही, म्हणून मग हे या ठिकाणी योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. अडुसष्टवा प्रश्न आहे, परिकल्पना निर्मिती समस्येची उकल होण्यासाठी डॅश डॅश या प्रतिमानांचा वापर केला जातो. बघा, या या ठिकाणी याचं उत हे आपल्याला उत्तर आहे ते म्हणजे पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान, याला आपण इन्क्वायरी ट्रेनिंग मॉडेल असं देखील म्हणू शकतो. परिकल्पना निर्मिती जी आहे या ठिकाणी रिचर्ड सचमॅन यांनी काय केलेलं आहे, यांचे जे पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान आहे हे प्रामुख्याने समस्या निराकरण करण्यासाठी किंवा गृहीतक मांडण्यासाठी किंवा वैज्ञानिक पद्धतीनं विचार करण्यासाठी हे मॉडेल या ठिकाणी मांडलेलं आहे. म्हणून मग याचे योग्य उत्तर आहे पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान. बघा, त्यानंतर पुढे आपल्याला सांगता येईल मानवी भावना या सहज प्रवृत्तीमधून निर्माण होतात असे मत कोणत्या मानसशास्त्रा शास्त्रज्ञाने व्यक्त केले आहे? आता मानवी भावना ह्या सहज प्रवृत्तीमधून निर्माण होतात बघा, तर मग याचं योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळेल ते म्हणजे आहे मॅकडुगल. बघा, मॅकडुगल यांनी काय केलेलं आहे आपल्याला सांगता येईल की सहज प्रवृत्ती म्हणजेच आपल्याला ही म्हणजे आपण त्याला काय म्हणू शकतो बघा, इन्स्टिंक्ट्स असं त्याला इंग्रजीत म्हणू शकतो. म्हणजे जी काही सहज प्रवृत्ती आपण त्याला म्हणता येईल की त्याची त्यांची त्यांनी काय केलेली आहे, थेरी मांडलेली आहे. आणि मग सांगितले की सहज प्रवृत्तीला प्रवृत्तीला एक भावना जोडलेली असते आणि म्हणून मग या ठिकाणी हे कोणी सांगितलेलं आहे, मॅकडुगल यांनी सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी एकच कसोटी एकाच परीक्षकाने वेगवेगळ्या वेळी तपासली तर गुणांमध्ये फरक पडत नाही, किंवा एकच कसोटी अनेक परीक्षकांनी तपासूनही गुणात फरक पडत नाही, या विधानातून कसोटीचा कोणता निकष साध्य होत असतो, तर तो या ठिकाणी आपल्याला साध्य होईल तो म्हणजे वस्तुनिष्ठता. जेव्हा उत्तरपत्रिकेच्या तपासणीवर आपण जर पाहिलं तर परीक्षकाच्या वैयक्तिक मताचा परिणाम होत नसतो आणि मग गुण समानच येत असतात.
तेव्हा ती जी कसोटी किंवा ती जी टेस्ट असते त्याला आपण ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असं म्हणत असतो आणि मग ती त्याच्यामध्ये विश्वसनीयता असते हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. पण जर आपण सब्जेक्टिव्हमध्ये गेलो तर त्या ठिकाणी मात्र म्हणजे जे परीक्षक जे आहेत आपल्या स्वतःचे मत त्या ठिकाणी त्याला म्हणजे तो त्याच्यात हे करू शकतो, म्हणजे प्रत्येकामध्ये तफावत निर्माण होऊ शकते. म्हणून मग पण ऑब्जेक्टिव्ह प्रश्नांमध्ये मित्रांनो ही वस्तुनिष्ठता जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मात्र परीक्षकांनाही काहीही थोडक्यात तपासणीवर त्यांच्या वैयक्तिक मताचा परिणाम होत नाही. बघा या ठिकाणी एकाहत्तरावा प्रश्न आहे, सायकल चालविण्याचे कौशल्य हे मोटारसायकल चालवण्यासाठी उपयोगी पडत असेल तर त्यास अध्ययनाचे डॅश डॅश म्हणता येईल. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर त्याचे बघा या ठिकाणी धनसंक्रमण हे त्याचे योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे सायकल चालवण्याचे कौशल्य जर आपण पाहिलं तर हे मोटर चालव चालवण्यासाठी उपयोगी पडत असते. बिलकुल, म्हणजे याच्यापासून आपण पुढे जातोय म्हणजेच आपण प्लसमध्ये आहोत, म्हणजे याचा अर्थ हे पॉझिटिव्ह ट्रान्सफरमध्ये आपल्याला हे सांगता येत असतं. म्हणून मग म्हणजे जेव्हा एका गोष्टीचं अध्ययन होतं आणि त्याचा दुसऱ्या गोष्टीचा अध्ययनासाठी मदत होत असतील त्यावेळेला ते धनसंक्रमण असतं हे आपल्याला सांगता येत असतं. त्यानंतर बहात्तरावा प्रश्न आहे, शारीरिक प्रतिक्रियांचे व्यवस्थापन करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या तंत्राचा वापर केला जात नाही असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा जात नाही, मग इथं जर पाहिलं तर याचं व्यसनांच्या आहारी जाणे हे या ठिकाणी त्याचं योग्य उत्तर पाहायला मिळतं. कारण व्यसने जे आहेत ही ताणतणाव किंवा शारीरिक प्रतिक्रिया यांचा यांना थोडक्यात व्यवस्थापित करण्याची ती योग्य तंत्र नाही आणि कारण ते उलट हानिकारक असतं. आणि मग जैव प्रतिभरण जर आपण पाहिलं किंवा शिथिलीकरण प्रशिक्षण पाहिलं किंवा त्यानंतर व्यायाम पाहिला तर ही मात्र सकारात्मक तंत्र आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी व्यसनांच्या आहारी जाणं हे तंत्र नाही, याचा वापर केला जात नाही. बघा त्र्याहत्तरावा प्रश्न आहे, प्रत्येक व्यक्ती मेंदूच्या दोन अर्धगोलांपैकी कोणत्या तरी एका अर्धगोलाचा जास्त वेळा वापर करतो. ज्या व्यक्तीमध्ये मेंदूचा उजवा भाग अधिक कार्यप्रवण असतो त्या व्यक्ती ती व्यक्ती खालीलपैकी कोणती गोष्ट अधिक सुलभपणे करत असते. आता मित्रांनो ज्या ज्याचा बघा मेंदूचा उजवा भाग जर ज्याचा अधिक कार्यप्रवण कार्यप्रवण जर असेल तर आपल्याला सांगता येत असतं या ठिकाणी भावनात्मक, बघा भावनात्मक कार्य कर करण्याचं काय करत असतं या ठिकाणी कार्य त्याकडून होत असतं. आता हे उजवा भागाचं मग इथं जर आपण पाहिलं तर तार्किक आहे, अनुमान असेल किंवा थोडक्यात घटनेची कारणमीमांसा असेल तर हे कशासाठी आपल्याला जनरली पाहायला मिळत असतं, तर हे आपल्याला म्हणजे डावा भाग जो आहे मेंदूचा तो अधिक जर समजा हे असेल म्हणजे लेफ्ट हेमिस्फिअर जो आहे ब्रेनचा तो तर तो जर समजा अधिक कार्यप्रवण जर असला तर ह्या वरच्या गोष्टी घडत असतात. आता उजवा भाग जर जास्त असेल तर थोडक्यात आपल्याला सांगता येतं भावनात्मक कार्य घडतात, त्यासोबतच आपल्याला सांगता येईल भावना, कला, नवनिर्मिती यांच्यामध्ये पाहायला मिळतं. म्हणजे संगीतासाठी सुद्धा हे जबाबदार असतो. त्यानंतर चौऱ्याहत्तरावा प्रश्न आहे, कार्ल रॉजर्स या मानसशास्त्रज्ञाने विद्यार्थ्यांचे अध्ययन चांगले होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे असे अनुभवजन्य अध्ययनविषयक उपपत्तीमध्ये मांडले आहे. बघा या ठिकाणी आपल्याला सांगता येईल याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन, स्वमूल्यमापन हीच मूल्यमापनाची प्रमुख पद्धती असली पाहिजे. बघा या ठिकाणी कारण सांगता येईल का जो काही कार्ल रॉजर्स जे आहेत बघा यांच्या अनुभव जे जे जन्य जी काही समजा उपपत्ती किंवा अध्ययनाची ही जी उपपत्ती आहे बघा या ठिकाणी अनुभवजन्य अध्ययन ही विषयक उपपत्ती आहे. या उपपत्तीत सांगितले म्हणजे थोडक्यात बाह्य मूल्यमापनापेक्षा विद्यार्थ्याने स्वतःचे मूल्यमापन करणे हे जास्त परिणामकारक आहे असे मानलेले आहे. म्हणून मग हे पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी उत्तर पाहायला मिळेल. गिलफोर्ड यांनी बहुआयामी बुद्धिमत्ता ही उपपत्ती मांडताना त्याची तीन घटकात मांडणी केली. त्यापैकी क्रिया या घटकात खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही असं या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सांकेतिक संकेत चिन्हांचा बोध होत म्हणजे इथं होतो असं त्याच्यात हे सांगितलेलं आहे. परंतु गिलफोर्ड यांच्या मते थोडक्यात आपण जर पाहिलं तर आप बघा यांच्या मते सांकेतिक जो आशय आहे या घटकाचा भाग आपल्याला सांगता येईल. म्हणजे जर आपण पाहिलं पाहिलं तर तर क्रिया या घटकाचा म्हणजे ऑपरेशन्स हे येत नाही आणि मग क्रियेमध्ये बोध, स्मरण, विकेंद्रित विचार किंवा केंद्रित विचार असतील आणि मूल्यमापन येतात. मात्र हा जो सांकेतिक भा भाग आहे तर तो मात्र येत नाही. म्हणजे बाकीच्या गोष्टी काय होतात, येतात. बघा यानंतर आपल्याला सांगता येईल पुढे शहात्तरावा प्रश्न आहे, प्राथमिक इयत्तेमध्ये कोणत्या अध्यापन अध्यापन सूत्रात आधी वस्तू व नंतर वर्णन हा क्रम योग्य ठरतो? तर याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन, मूर्ताकडून अमूर्ताकडे. बघा लक्षात, कॉन्क्रीट टू अबस्ट्रॅक्ट असं सांगता येईल. वस्तू ही मूर्त, आता आपल्याला इथे आधी वस्तू आणि नंतर वर्णन, तर हे मूर्ताकडून अमूर्ताकडे जात असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे वस्तूपासून कल्पनेवर आधारित पुढे जाता येतं. मग हा जो प्रवास आहे हा आपल्याला मूर्ताकडून अमूर्ताकडे हे आपल्याला सांगता येईल. अब्राहम कपलान यांच्या मते व्यवहार आणि तथ्य यांच्या तुलनेत सांकेतिक रचना म्हणजे डॅश डॅश होय. तर याचं योग्य उत्तर आहे थोडक्यात ते म्हणजे उपपत्ती. खालीलपैकी कोणते मतिमंदत्व शरीरातील हार्मोन्सच्या अनियमित स्रावामुळे येते?
बघा या ठिकाणी आहे ते म्हणजे गॅलेक्टोसिमिया. बघा याच्यामध्ये काय होत असतं तर विशेषतः हार्मोन्सच्या या थोडक्यात थायरॉइड जे आहे थायरॉइडच्या कमतरतेमुळे जे येणारं जे मतिमंदत्व आहे म्हणजेच त्याला आपण सांगता येईल त्याला क्रेटिनिझम असंही आपण म्हणू शकतो. आणि मग जे की या ठिकाणी पर्यायात आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु गॅलेक्टोसिमिया जो आहे हा चयापचयाचा हा दोष आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून मग याचं उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक एक. आता आपण मंगोलिझम जर वर गेलो त्याला तर हा जो आहे हा गुणसूत्रातला दोष आहे. मायक्रोसिफॅली जर आपण पाहिलं तर म्हणजे हे देखील आपल्याला मेंदूच्या रचनेशी संदर्भात पाहायला मिळतं. हायड्रोसेफॅलिस हे सुद्धा मेंदूच्या संदर्भात पाहायला मिळतं. परंतु गॅलेक्टोसिमिया जे आहे हे आपल्या शरीरातले एक एन्झाईम असतं आणि म्हणून मग ते या ठिकाणी आपल्याला त्याचं चयापचयाशी ते निगडीत असल्यामुळे आपल्याला सांगता येईल ते या ठिकाणी उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर एकोणऐंशीवा प्रश्न आहे, दोन परिस्थितीमध्ये जर समान घटक असतील तर अध्ययन संक्रमण होते असे मत डॅश डॅश या मास्त्र शास्त्र मानसशास्त्रज्ञाने मांडले. तर याचं योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळेल ते म्हणजे थोडक्यात थॉर्नडाईक. बघा त्यानंतर पुढे आपल्याला सांगता येतं थॉर्नडाईक जे आहे यांनी समान घटक उपपत्ती मांडलेली आहे, त्या उपपत्तीच्या माध्यमातून हे सांगितलेलं आहे. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजेच हे आपल्याला सांगता येतं ते अवधान असतं. बघा या ठिकाणी अवधान या संकल्पनेची ही व्याख्या आपल्याला पाहायला मिळेल. आणि मग या ठिकाणी मनाची एकाग्रता असते किंवा एखादी गोष्ट जाणून घेण्याची धडपड म्हणजेच काय असतं, अवधान असतं. त्यानंतर ब्लूमच्या वर्गीकरण टॅक्झॉनॉमी थोडक्यात शास्त्राच्या मते मूल्यमाप मापनाच्या त्रिकोणाच्या शिरोबिंदूला डॅश डॅश हा घटक आहे. तर याचं उत्तर आहे थोडक्यात उद्दिष्टे. बघा पर्याय क्रमांक तीन, कारण मूल्यमापनाचा जो त्रिकोण आहे त्याच्यात सर्वात वरच्या टोकाला उद्दिष्टे असतात आणि थोडक्यात आणि दोन कोपऱ्यावर अध्ययन अनुभव आपल्याला सांगता येईल आणि दुसरं मूल्यमापनाची साधनं हे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे टोकाला वरच्या टोकाला उद्दिष्ट पाहायला मिळतात. बघा स्मरणशक्तीच्या घटकांचा योग्य क्रम कोणता? आता तर याचा योग्य क्रम आहे पर्याय क्रमांक दोन, ग्रहण, धारणा, प्रत्यावहन आणि प्रत्याभिज्ञान हे आपल्याला सांगता येईल. कारण स्मरणाची प्रक्रिया आधी माहितीचे ग्रहण होते, नंतर मग त्याचं रिटेन्शन किंवा धारणा केली जाते आणि नंतर त्याचं प्रत्यावहन म्हणजे त्याला रिकॉल केलं जातं, आठवलं जातं आणि त्यानंतर मग प्रत्याभिज्ञान म्हणजे थोडक्यात ओळख निर्माण करणे म्हणजे ओळखलं जातं. म्हणजे अशा प्रकारे किंवा ह्याला रिकग्निशन असं इंग्रजीत सुद्धा नाव आहे. बघा या ठिकाणी आपल्याला सांगता येईल हा योग्य क्रम आहे.
त्यानंतर खालीलपैकी कोणते उदाहरण हे पलायन या सहज प्रवृत्तीच्या उदात्तीकरणाचे उदाहरण आहे? पलायन जर आपण पाहिलं तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ व्यक्तीच्या बरोबर राहणे हे सहज प्रवृत्तीच्या उदाहरणाचे म्हणजे उदात्तीकरणाचे उदाहरण आहे, ते म्हणजे हे पलायन. बघा, पलायन या प्रवृत्तीचं जर आपण पाहिलं, पलायन याचा अर्थ एक प्रकारची भीती आपण या ठिकाणी घेऊयात आणि मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. चौऱ्याऐंशी आहे, मेरिल यांनी मांडलेल्या ज्ञानरचनावादाचे खालीलपैकी कोणते गृहीतक अयोग्य आहे? तर अयोग्य जे असणार आहे ते म्हणजे थोडक्यात आपल्याला सांगता येईल याचं याच या ठिकाणी पर्याय क्रमांक इथं आपल्याला दोन घेता येत आहे. बघा, बहा अध्ययनातून लावलेल्या अर्थाबाबत चर्चा घडून दृष्टिकोनाची देवाणघेवाण होते, मात्र स्वतःची आंतरिक भूमिका स्थिर राहते. हे आपल्याला या मेरिल यांनी मांडलेल्या ज्ञानरचना ज्ञानरचनावादाचे हे गृहीतक अयोग्य आपल्याला सांगता येईल. बघा बघा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या विधानामध्ये अध्यापन पद्धती व अध्यापन कार्यनीती यातील फरक दिसून येतो? आता याचं जर पाहिलं आपण तर हे पर्याय क्रमांक चार आपल्याला सांगता येईल, कार्यनीती ही स्थूल उपायांगाचा अंगीकार करते, तर पद्धती ही सूक्ष्म उपांग उपमांग उपांग उपागमांचा स्वीकार करते. बघा या ठिकाणी म्हणून मग हे आपल्याला सांगता येईल, कारण या ठिकाणी आपल्याला कशामुळे सांगता येईल का, याचा अर्थ आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की हे विधान आपल्याला काय सांगता येतं, चुकीचं म्हणजे फरक आपल्याला जाणून यायला लागतो, हे लक्षात राहू द्यायचं आहे. कारण हे विधान जर आपण पाहिलं तर हे जरा जरा आपल्याला सहसा पद्धती किंवा व्याक व्यापकता याच्यामध्ये पाहायला मिळते. तर कार्यनीती जी आहे ही उद्दिष्टानुसार परिस्थिती हाताळण्यासाठी वापरलेली ही एक विशिष्ट योजना आपल्याला पाहायला मिळते. पर्याय सॉरी प्रश्न क्रमांक शहाऐंशी आहे या ठिकाणी, खालीलपैकी कोणत्या आंतरक्रियांचा समावेश सांस्कृतिक आंतरक्रियामध्ये होत नाही? आता याचं योग्य उत्तर आहे समाजात घडणाऱ्या घटनांचे विश्लेषण वैज्ञानिक दृष्टिकोनातून करतो, हे आपल्याला सांगता येईल. आणि मग हे या ठिकाणी योग्य उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक तीन पाहायला मिळेल. बघा, कारण आंतरक्रियाचा समावेश सांस्कृतिक आंतरक्रियामध्ये हे होत नाही, सांस्कृतिक होत नाही, कारण वैज्ञानिक दृष्टिकोनातून करता येतो. सण साजरे करणं, यात्रा करणं जर आपण पाहिलं तर या सांस्कृतिक बाबी असल्याच्या आपल्याला पाहायला मिळतात या पहिल्या पर्यायामध्ये. परंतु विज्ञानाचं जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे ती मात्र थोडक्यात बौद्धिक किंवा वैज्ञानिक ही क्रिया आपल्याला पाहायला मिळेल. आता हे आपल्याला सांगता येईल. पंढरपूरला जाणं हे देखील सांस्कृतिक गोष्टीमध्ये ते येईल. ताणतणावाच्या व्यवस्थापनासाठी आवश्यक वर्तन बदलामध्ये खालीलपैकी कोणते विधान अनुकूल नाही हे आपल्याला सांगता येत, म्हणजे हा प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक तीन, नकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. तर बघा हे आपल्याला सांगता येत, कारण नकारात्मक दृष्टिकोन तणाव वाढ म्हणजे थोडक्यात तो वाढतो, त्याच्यामुळे कमी होत नाही. समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना तयार करणे म्हणजे डॅश डॅश होय. याचं योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळेल ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन, विचार प्रक्रिया हे सांगता येईल. विचार करणे म्हणजे समस्या सोडणं सोडवण्यासाठी केलेले हे मानसिक प्रयत्न असतात. बघा त्यानंतर पुढे आपल्याला सांगता येईल स्वतःमध्ये उणीवा झाकण्यासाठी अमित सिनेमातील हिरो हिरोईनचे स्वतःबरोबर काढलेले फोटो सर्वांना दाखवतो व ते मला नेहमी फोन करून त्यांच्या घरी बोलवतात असे सांगतो. हे कोणत्या संरक्षण यंत्रणेचे उदाहरण आहे? तर याला आपण म्हणत असतो ते म्हणजे तादात्म्य. बघा आयडेंटिफिकेशन, जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःचं आपलं अपयश झाकण्यासाठी यशस्वी किंवा प्रसिद्ध व्यक्तींशी त्यांचे संबंध आहेत किंवा ते स्वतःला त्यांच्यासोबत जोडत आहेत असं ज्या वेळेला आपल्याला पाळतं वाटतं आणि ते स्वतः ये असं सांगून स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्याचं ते काम करतात, त्यावेळेला ते तादात्म्य आहे असं आपल्याला सांगता येईल. आणि त्यानंतर नव्वद या ठिकाणी नव्वदवा प्रश्न आहे, असुबेल यांनी आशय, अध्यापक, विद्यार्थी, अभ्यासक्रम यासंबंधी विचार करून मांडलेल्या सिद्धांतामध्ये खालीलपैकी कोणत्या पायरीचा समावेश होत नाही हे आपल्याला सांगता येईल. तर याचा म्हणजे असा प्रश्न आहे, याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन, अध्ययन उद्दिष्टे. बघा या ठिकाणी असुबेल यांच्या ॲडव्हान्स ऑर्गनायझेशन ज ऑर्गनायझर मॉडेल या संरचना संरचनेत जर पाहिलं तर तीन प्रमुख टप्पे आपल्याला पाहायला मिळतात आणि हे तीन प्रमुख टप्पे यामध्ये मग एक ॲडव्हान्स ऑर्गनायझरचे साद सादरीकरण करणं म्हणजे ती मानसिक तयारी आहे. त्यानंतर थोडक्यात माहितीचे किंवा कार्याचे सादरीकरण सादरीकरण करणं आणि तिसरं असतं बोधात्मक ज्ञानरचना बळकट करणं. तर हे असे थोडक्यात तीन टप्पे आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणून मग हे यामध्ये काय होत नाही पाहायला, बाकीच्या गोष्टी पाहायला अध्ययन उद्दिष्टे या पायरीचा समावेश होत नाही असं या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. तर मित्रांनो असे होते हे एकसष्ट ते नव्वद क्रमांकाचे प्रश्न. हे प्रश्न आपण स्वतः याचा अभ्यास करावा. नक्कीच हे प्रश्न असेच परीक्षेला आलेले आहेत. उद्या परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे जे प्रश्न असतील ते प्रश्न पुढे पाहणार आहोत. थांबूयात या ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.